नमस्कार, पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. आजच्या ऋणानुबंध मालिकेत स्वातंत्र्य सैनिक पद्मभूषण गोविंदभाई श्रॉफ यांचा जन्म 24 जुलै 1911 रोजी झाला. त्यांचे शिक्षण हैदराबादच्या चादरघाट हायस्कूलमध्ये झाले. त्यांनी कार्ल मार्क्सच्या विचारांच्या अभ्यास मंडळात अध्ययन केले. पुढे कलकत्ता येथील सिटी महाविद्यालयातून गणित विषय घेऊन BSc केली. 1935मध्ये त्यांना गोखले स्कॉलर म्हणून गौरवण्यात आले. 1936मध्ये LLB पदवी घेतली. हैदराबाद राज्याचे विभाजन करून भाषिक राज्य निर्माण करावीत यासाठी त्यांनी प्रयत्न केले. श्री सरस्वती शिक्षण संस्था, नांदेड एज्युकेशन सोसायटी व योगेश्वरी शिक्षण संस्थेत ते मार्गदर्शक व पदाधिकारी होते. 1948च्या हैदराबाद मोहिमेदरम्यान त्यांनी मराठवाड्यामध्ये नेतृत्व केले. तसेच हैदराबाद निजामाविरुद्ध देखील त्यांचे मोठे काम होते. मराठवाडा खादी ग्रामोद्योग समितीचे संस्थापक व संयुक्त महाराष्ट्र समितीचे ते नेते होते. मराठवाडा विकास प्रश्नासाठी त्यांनी विविध आंदोलन केली. मराठवाड्यासाठी राज्यघटनेतील तरतुदीनुसार वैधानिक विकास मंडळ स्थापन करण्याचा आग्रह त्यांनी धरला. 1970 साली मराठवाडा विद्यापीठाची स्थापना करण्यासाठी व औरंगाबाद रेल्वे ब्रॉडगेज आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले व 2002 रोजी अशा अष्टपैलू सामाजिक नेत्यांचा मृत्यू झाला. अशा या नेत्याला कोटी कोटी अभिवादन.